मराठी येत नाही म्हणून डॉक्टरलाच मारहाण. पनवेल उपजिल्हा रुग्णालयात मनसे पदाधिकाऱ्यांचा प्रताप. डोक्याला लागल्याने उपचार घेण्यासाठी मनसेचे संदेश पाटील यांनी पनवेल उपजिल्हा रुग्णालय गाठलं. त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या डॉक्टरने मराठीमध्ये संवाद साधत उपचार करावा अशी अपेक्षा संदेश पाटील यांच्यासह मनसे कार्यकर्त्यांची होती. मात्र संबंधित डॉक्टर हिंदी भाषिक असल्याने त्यांनी मराठीत बोलण्यास असमर्थता दर्शविली. त्यानंतर मनसे सैनिक आक्रमक झाले आणि उपचाराऐवजी डॉक्टरलाच धारेवर धरत मराठी भाषेचा मुद्दा ताणून धरला. वादविवाद टोकाला गेल्याने या वादाचं रूपांतर हाणामारीत झालं. डॉक्टरच्या अंगावर पदाधिकारी धावून गेल्याने संतप्त झालेल्या डॉक्टरनेही शहर पोलीस ठाणे गाठलं आणि मनसे सैनिकांच्या बाबत आवाज उठवला. दुपारी उशिरापर्यंत या मनसे सैनिकांविरोधात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. मात्र दवाखान्यात आल्यानंतर रुग्णावर उपचार घेणं महत्त्वाचं की डॉक्टरची भाषा महत्त्वाची, या विषयावर डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी उपजिल्हा रुग्णालयात दिवसभर चर्चा सुरू होती. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी या प्रकरणी गांभीर्याने लक्ष देत नेमका आपला उद्देश काय असतो हे समजावून सांगत पदाधिकाऱ्यांचे कान टोचावेत अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. Bureau report, Kokansandhya news, Panvel.
You don't know Marathi. Take the Marathi नहीं आता ऐसा वीडियो बना. He is scolding me, sir. I told him that I don't know.
मैंने ऐका ऐका, मराठी की नाही नाही बरोबर बोलतोय.
अरे
तुला मार येईल म्हणून मी तुला तुला मारला नाही. धक्का दिला मला, मात्र मारला मी. धक्का दिला मला मारला.
कोण जा.